निर्मला रोहिदास सपकाळे.
अच्छा, काय त्रास होतोय तुम्हाला?
कमरेचा आणि गुडघेचा. आणि ते म्हणजे असं टॉयलेटला बसली का जेवायला बसली असं बसता येत नाही खाली, लय दुखतं.
अच्छा, काय म्हणजे कसं दुखणं येतं? अच्छा, गुडघ्यामध्ये ठणक लागतंय.
हा, लयच.
अच्छा, आणि कमरेमध्ये?
कमरेमध्ये थोडा टाइम असे कपडे धुवायला बसली किंवा थोडी अशी झाडू मारला तरी पण दुखण्यात लय कंबर.
अच्छा, ठीक आहे. आपण उपचार करू. उपचारानंतर मला सगळं करून दाखवायचं तुम्ही इथे बसून उठून सगळ्या गोष्टी करून, है ना? काय फरक पडला मला ते सांगायचं.
आणि इथं पण आणि इथं पण दुखतं लय आणि दोन्ही खांदे पण दुखतात लय.
अच्छा, म्हणजे पूर्ण शरीराचंच.
हो, शरीर, हा, शरीर डॅमेज सारखं आहे असं एकदम.
अच्छा, ठीक. हां, कुठून आलात तुम्ही?
nashik.
अच्छा, ठीक आहे. किती वर्षापासून त्रास आहे हा तुम्हाला?
कमरेचा वर्षापासून दुखतंय माझं कंबर, पण मग हे गुडघ्याचा आता आता
हं. अच्छा, गुडघ्यांचा आत्ता आत्ता होतं.
हम्म
ठीक आहे.
गुडघे आता चालू झालं.
गुडघं खूपच दुखतंय माझं, एक उजवं आणि थोडं दुखतंय हे खूपच जास्त.
अच्छा. अच्छा, ठीक आहे. काका, आता तुम्ही एवढं लांबून आलात, ठीक आहे.
हम्म.
सगळ्या गोष्टी आता सकाळी किती वाजता निघाला होतात?
सकाळी काय टाइम?
मी घरून सव्वा नऊला निघाली, बस भेटले मला दहाला.
हं, हं, हं.
आत्ता जस्ट उतरली, रिक्षा करून आले.
अच्छा, ठीक आहे.
बरं वाटलं. हल हलका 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 झाला, खांदे पण हलके झाले आणि थोडं गुडघ्याला पण वाटला फरक मला.
अच्छा, कसा वाटला उपचार? अच्छा, आणि आता खाली वाकून वगैरे बघा थोडं कमरे वगैरे मध्ये. वाका ना खाली या, पूर्ण पूर्ण पायापर्यंत या.
पूर्ण पूर्ण पूर्ण.
हां हां हां.
हलकं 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 वाटतंय आता.
व्यवस्थित वाटतंय हा ना?
हो हो.
व्यवस्थित फरक वाटला उपचारामध्ये? काही हानी वाटली?
नाही नाही, व्यवस्थित वाटलं.
काही नाही. काका, काय वाटलं?
एक नंबर.
मावशींचा उपचार तुम्ही बघत होतात केव्हाचा.
हो हो हो.
ओके, छान वाटलं व्यवस्थित?
हो हो, छान वाटलं.
ओके, काळजी घ्यायची आहे. काही असलं बिंदास फोन करायचा.
चालेल.
nashikवरून तुम्ही एवढा लांबून आलात त्याबद्दल धन्यवाद. चलो, ठीक आहे.